नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज आपण बघणार आहोत कच्च्या केळांची भाजी कशी करायची. तर त्यासाठी मी दोन मोठी केळी घेतलेली होती, सोलून घेतली आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मग थोड्या तेलावर मी शॅलो फ्राय करून घेतले. एका पॅनमध्ये मी तेल तापवून घेतलं, त्यामध्ये मग कांदा घालून परतून घेतला, छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आले लसूण पेस्ट घालून सुद्धा परतून घेत आहे. एक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेतला आहे. त्यामध्ये आता चवीनुसार तिखट घातलं, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धणेजिरे पावडर आणि दीड चम्मच मी इथे एक स्पेशल मसाला घातलेला आहे. तर हा मसाला घातल्यामुळे कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीला छान दाटसरपणा येतो. हा मसाला मी कसा तयार केला आहे हे जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मसाले छानपैकी परतून घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आता मी शॅलो फ्राय करून घेतलेले केळ्याचे काप घालून घेतले आणि उकडून घेतलेले वाटाणे घातलेले आहेत. तर माझ्याकडे फ्रोझन वाटाणे होते तर तेच मी उकडून घेतले आणि ह्या भाजीमध्ये घातले आहेत. चवीनुसार थोडं मीठ घातलं आहे, परतून घेतलं सर्व मिश्रण जे आहे ते. त्यानंतर मग आवश्यक तेवढं पाणी घालून भाजी मी अगदी पाच मिनटं मंद आचेवर शिजू दिलेली आहे. कारण केळाचे काप जे आहेत मी शॅलो फ्राय केले आहेत त्यामुळे ते ऑलरेडी शिजलेलेच आहेत. वाटाणेसुद्धा मी उकडून घेतले त्यामुळे ते सुद्धा शिजलेले आहेत. तर भाजी शिजायला फार वेळ लागत नाही आणि इथे जो मी एक स्पेशल मसाला घातला आहे त्यामुळे ही भाजी करणं जे आहे ते एकदम सोपं झालेलं आहे. तर अगदी पाच मिनिटामध्ये छान शिजलेली आहे भाजी. वरून कोथिंबीर घातली. संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.